सुंदर बुवानी सुरुवात केली. काय बुवा, तू हल्ली बुवानी अरेतुरे करायला सुरुवात केली म्हणून मी करतोय, नाहीतर मी समोरच्याचा रिस्पेक्ट ठेवणारच बुवा आहे. तुझं वाईट वाटतं रे माका. सध्या तुझी घडी विस्कटलेली हा, तुझी परिस्थिती सध्या म्हणजे आर्थिक नाही, पण ह्या भजनाची परिस्थिती तुझी बेकार हा. त्याची कारण आहेत बुवा. तू माका सांगतोस चेहऱ्यावर हसू ठेव. बुवा काय माहिती हा, खोटं हसण्यापेक्षा ना शांत राहिलेलं बरं. खोटं हसण्यापेक्षा तुझे जे हसू ना बुवा, तर मनापासून हसू नसता, तर स्वार्थी हसू द्या का म्हणतात, स्वार्थी. बघा तुम्ही त्याचे फोटो बिटो घेताना पण स्माईल बिल बघा त्याचे. आमचा जा आता हा, पण जरी असो मी हसलोय तरी पण आज मार्केटमध्ये असोय. आमची वाक्या घेऊन काय काय पुढे गेले, लोकांनी आम्हाला स्वीकारलंय आणि आज आमच्यावरच टीका करतात. काय हा विषय भरकटतोय म्हणून मी त्या विषयावर जात नाही. फक्त एक दोन मुद्दे तुम्ही बोललात त्यावर सांगतोय. माणसाचे कपडे फाटके असले तरी चालतील, पण विचार फाटके असू नये या मताचा मी बुवा आहे. मी एक खेड्यातला बुवा आहे, मी काही शहरातला बुवा नाही. पण तुमच्यासारख्या मायबाप भजनी श्रोत्यांनी याच्यातले आज जर इथे दोनशे लोक असतील तर शंभर लोक तरी म्हणतील की लोके बुवा जे करतोय ते योग्य आहे. त्याच्यामुळे एक दोन टक्के कोण म्हणत असतील त्यांना मी किंमत पण तेवढी देत नाही. आणि मगाशी बुवानी युट्यूबचा विषय सांगितला. बुवा मुळात आधी एक समजून घ्या, मुळात हा मुळात एक समजून घ्या, जे वाक्य ते बोलले ना तो विषयच वेगळा आहे, त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे, लक्षात ठेवा. आज आम्ही तीन बुवा सध्याच्या घडीला ह्यांका ऐकत नाही काही बुवांका, मग ह्यांचे कोणतरी त्याच्यात असतं. मला एक सांगा, त्या कमेंट्स मध्ये असं एक लिहिलेलं आहे की लोके बुवा मंगलाष्टका म्हणतोय, लोके बुवा शंभर गाणी म्हणतोय, लोके बुवाकडे भारूड नाही, ह्याचे डोळे फुटले. ह्यो जर कोणी लिहिलं आणि त्याचे डोळे फुटले काय? मागे आम्ही बारी केली इकडे असं सामंत साहेब, आम्ही मत्स्यगंधा भारूड म्हटलं ना, म्हणून मी त्या दिवशी भजन संस्कृती रासम साहेबांचा चॅनल त्याच्यावर जे आम्ही आयुष्यात चांगलं केलं ते टाकलं सगळं त्याच्यावर. फक्त मला माझं वाक्य जे आहे त्यावर मी अजूनही ठाम आहे. काही युट्यूबर्स आमच्या आपल्या जीवावर तरले आणि मी पाच सहा युट्यूबर्स इथे उभे करू शकतो असं बोलणारे.
मला एक सांगा, तुम्ही दुसऱ्याच्या उंदरीन पाणी पिण्यापेक्षा एक फोन लावा ना साधा आम्हाला. अरे निषेध करण्याएवढे तुम्ही एवढे मोठे झालात, मग एवढी जर तुमच्यात हिंमत असेल ना, तुम्हाला लोके बुवाचा, गुंडू बुवाचा, विनोद चव्हाणचा जर तिरस्कार असेल तर आतापर्यंत आमचे बारा तेरा वर्षात जे युट्यूबवर तुम्ही कार्यक्रम टाकलात ते सगळे डिलीट करा. सगळे कार्यक्रम आमचे डिलीट करा, म्हणजे तुमची लेवल काय ती तुम्हाला कळेल, बरोबर ना? आम्ही कधीच म्हटलं नाही आमच्या जीवावर पोट भरतं असं एक तरी वाक्य आमचं दाखवा ना तुम्ही. उगाच उहापोह करताय आणि कोणतरी सांगता म्हणून. मी मी तुम्ही सगळे माझे भाऊ आहात, मी कधी वाईट बोलणार नाही. मी जे डिसिजन घेतो तो महाराष्ट्राला पहिलं सांगतो, बुवांना सांगतो. बुवानी आणि आम्ही डिसिजन घेतलं की आपल्याला हे थांबवायचं, त्यानुसार आम्ही थांबवलं. आमचा तो कोण नलावडे गावातला बिचारा, तो एकदा कुरळवरून कुरळला आला, त्याला आम्ही थांबवलो. एवढे आम्ही लागून कोण गेलो, पण आम्ही निर्णय घेतलेला. आणि त्यानंतर गुंडू बुवा मी आपसात चर्चा केली. सुनील प्रभू आमदार यांनी पण बुवांना फोन केले, बुवा तुमचे कार्यक्रम आम्हाला बघायचे आहेत. शेवटी आम्ही कोण लागून गेलो नाही हो, तुमच्या जीवावर आम्ही आहोत ना, म्हणून आम्ही ते चालू केले. आणि कसं तरी आम्हाला बदनाम करण्यासाठी मी म्हणतो का आम्ही जर तिघे जण घरी बसलो म्हणून हे पुढे येतले लोक स्वीकार झाली आहेत का काय? तुमका धन अजून सारे गम करत नाही. कोणत्या नादाक लागतास तुम्ही? आठ दिवसात जर त्यांनी माफी नाही मागितली, जाहीर सांगतोय, आठ दिवसात जसा स्टेटस ठेवला तशी जर माफी नाही मागितली तर मी रीतसर त्यांच्यावर माझ्या अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे. आठ दिवसात त्यांनी युट्यूबवर आणि स्टेटसला सगळ्या माफी मागायची, ज्याने ज्याने जे बोलले आहेत ते. नाहीतर मी वकिलाचा सल्ला आजच मुंबईमध्ये घेतलेला आहे. सायबर गुन्ह्याखाली मी त्यांना अब्रू नुकसानीचा पाच लाखाचा त्यांच्यावर दंड लावणार आहे. माझी जर चूक असेल तर मी पाच लाख भरायला तयार आहे. माझ्या गळ्या बिळ्यात पाच एक लाखाचे दागिने असत. तेव्हा उगाच हुरळून जाऊ नका. तुम्ही सगळे माझे मित्र आहात. ज्यांनी निषेध केला त्यांचा पण माझा विरोध नाही आहे, अजिबात विरोध नाही आहे. त्यांनी पण यावं बसावं, आमचा काही विरोध नाही. पण उगाच बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचून आम्हाला बाद करू नका. आम्ही बाद होणाऱ्यातले नाही. ह्या मायबाप श्रोत्यांनी ठरवलं लोके गुंडू विनोद चव्हाणला बाद करायचं, त्यांच्या चरणाशी आम्ही नतमस्तक आहोत. खयची तरी वड्यारची त्याला वांग्यार काढू घेतात. होय, असो, विषय भरकटता म्हणून मी शांत आहे, नाही तर ह्याच्या गावात जर असती बारी ना आज तर लय पेटलं असतं. हा, अरे निषेध लोके बुवाच्या बाऱ्या टाकणार नाही. मेलो लोके बुवा आता, आता लोके बुवा पोट भरत नाही, आता हमाली करूक जावचा लागता चिरेखणीवर. अरे काय ह्यांची डेअरिंग. बरं हे युट्यूबर्स कधीचे, ह्यांका मी ओळखत पण नाही. काय युनियन? अरे भजनी संघटनेची एक युनियन होऊ शकत नाही तर तुमची काय होतली?
अरे युनियन करा, चांगलं करा. तुम्ही सगळे भजनी सृष्टी जर आमची एकत्र आली तर कोणाला राग हे आहे. पण प्रत्येक आज गुंडू सावंत जे काय करतोय ते मला बघवत नाही आहे, मी जे काय करतोय ते त्यांना आवडत नाही आहे. असं हे डबल बारीमध्ये चालतं ना बुवा. त्याच्यामुळे उगाच आज सामंत साहेब ही व्यक्ती तुम्हाला इथे बसली आहे त्याच्यावर जाऊ नका, सगळ्यांनाच माहिती नसेल. मगाशी त्यांच्याशी मला वेळ मिळाला अर्धा तास बोलण्याची. एखाद्या विषयाचा खर करून त्याचा अर्थ कसा लावायचा या व्यक्तीकडून शिकण्यासारखा आहे हो. आणि अशी ही रत्न आपल्या जिल्ह्यात आहेत. आम्हाला अभिमान आहे ना. मला बुवा मगाशी तू मोठेपणा सांगत होतास, लोके बुवा गर्व झालो हा. बुवा कोणाक गर्व नाही सांगा ना. आज ते ज्या गोष्टीचा अभ्यास करतायत आणि ते स्टेजवर जर सडेतोडपणे मांडत आहेत, मग त्या गोष्टीचा त्यांना गर्व का असू नये? ते तू बोलू शकतोस का, मी बोलू शकतो का? प्रत्येक जण प्रत्येक जण आपल्या जागी श्रेष्ठ आहे, लक्षात ठेव. तुझा काय झाला माहिती आहे? म्हणजे काय एक म्हण आती बुवा, हातभर वांगी आणि काय ईदभर भी, ईदभर असा काहीतरी उलटा सुलटा हात, म्हणजे भजन कमी आणि बडबड जास्त. नोटेशन दीड मिनिटाचा, त्याच्या आधी गाणी याची वीस मिनिटाची. तू नको आमच्या हे, तू ह्या विषयात पडा नको, तू लय भारी बुवा आमका माहिती होत. ह्या ह्या माझ्या बोलण्याच्या विषयात तू पडा नको. माझा ह्या बोलला ना ह्या फक्त भोंगता सगळा, आणि म्हणून तुकू लोक तुका सध्या नको हा. अरे कोणा घेऊन फिरतलं आणि किती दिवस करतलं? अरे माझा कॅलेंडर बघ फेब्रुवारीतला. नाही तू असंच, तू असंच, तुका तुझी बुवा शब्द काय माहितीये. तू मगाशी एक वाक्य बोललो, ठेका मरत हो बोललंस ना, ठेका मरत हो, सुरुवातीकच तुझ्या भजनातला वाक्य. मग ह्याचो निषेध उद्या कोण करी? कोण नाही करू शकत हो. म्हणजे तू एखाद्या मरण्यावर टपलाय त्याचा आम्ही निषेध करतो, कोण करी नाही मागा करूचो, कारण मी मरतोय म्हणत तू मरणार नाही, तुझं आयुष्य अजून वाढणार. ते निषेध करणाऱ्यांची यादी माझ्याकडे होईया. तेवढा फक्त टिकवा रे बाबानू ज्यांनी निषेध केला नाही ते. हा असो, बुवाने मगाशी प्रभू रामचंद्रांवरती गाणं म्हटलं, मी पण एक बघतोय, प्रयत्न करतोय. जरा पक्वाची चाट द्यावा. बंद झालं, बंद झालाय पूर्ण.
लेवल नको. मंगल भवन मंगल हारी, प्रभु दशरथ जग बिहारी, सीताराम चरित पावन, मधुर सरसौरभि मन भावन, बुडी बुडी गीती सुने सुनाए, यदि प्यास बुझत ना बुझाए, राम सिया राम सिया राम जय जय राम. अखवाची चार्ज जरा शार्प करा, बेस कमी करा, बेस. ठीक आहे. एक मुद्दा राहिला फक्त, तो मंगल अष्टकाचा. बुवा या सरस्वतीला हात लावून सांगतोय, तीन मेला तीन मेला एक बारी हवी होती माझी आणि जोईल बुवांची. तर माझ्याकडे इथे आहे लिहिलं, मला कणकवली तालुका की कुडाळ माझ्या लक्षात नाही, कणकवली तालुका. त्याने सांगितलं की बुवा तुमच्या भजनातली मंगल अष्टका आमच्या मनावर अधिराज्य करतात, माझ्याकडे लिखाण आहे, आणि तुम्ही यंदाच्या तीन मेला नसल्यामुळे यंदा आम्ही कार्यक्रमच ठेवत नाही आहोत. दोन हजार सव्वीस ची आम्ही वाट बघतोय. बस झालं ना आमच्यासाठी तेवढा बुवा. म्हणजे असे तुम्हाला पण मेसेज येत असतील, तेव्हा कुणीही गैरसमज करू नका. मी आजही सांगतोय, युट्यूबर्स हे आमचे मायबाप आहेत, आम्ही ते नाकारतच नाही, पण त्याचा गैरफायदा कुणी घेऊ नये. सगळे आमच्या जवळचे आहेत, सगळे युट्यूबर्स मला त्या कमेंट्स मध्ये सांगतायत ते की लोके बुवा माझे मित्र आहेत, मग धक मारून निषेध करतो.
त्यांका वाटलं काय लोको भियातलो भियातलो काय, जरा थांब दोन दिवस, रीतसर पत्र येतली, रीतसर माझ्या वकिलाची. त्रिभंगी देवडा ठाण मांडोनिया माये, त्रिभंगी देवडा ठाण मांडोनिया माये, त्रिभंगी देवडा ठाण मांडोनिया माये. कल्परुमा करी वेणू वाजवी माये, कल्परुमा करी वेणू वाजवी माये, गोविंदो गोमाये माये गोपाळ गोमाये, गोविंदो गोमाये माये गोपाळ गोमाये. सभाया अभ्यंतरी अवघा परमानंद हो, सभाया अभ्यंतरी अवघा परमानंद हो, गोविंदो गोमाये माये गोपाळ गोमाये, गोविंदो गोमाये माये गोपाळ गोमाये. सावळ सगुण सखा जीवन जीवन, सावळ सगुण सखा जीवन जीवन, कलानंद मूर्ती पाहता हरपले मन, कलानंद मूर्ती पाहता पडे मला संघर्षावर बंधनावर राहिला अचळा. बाप रघुमाले विवरू विठ्ठलू सकला. विठ्ठल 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 विठ्ठल. बाप रघुमाले विवरू विठ्ठलू सकला. गोविंदू माये माये गोपाळ माये, गोविंदू माये माये गोपाळ माये सवाय. गोपाळ माये, गोविंदू माये माये गोपाळ गोपाळ माय गोपाळ माय. सौभाग्यवती जयश्री भास्कर गुरु यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे गुरु सुतार अभंग ऐकविला तर आनंद होईल, शंभर टक्के अभंग घेऊया. ज्ञानेश्वर सावंत लांजा यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे बुवा श्री बाळा पांडुरंग देसाई यांच्याकडून त्यांचे वडील कैलासवासी पांडुरंग साबाजी देसाई यांच्या स्मरणार्थ हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. सन्माननीय श्री दशरथ तुकाराम तांबे, कुमार मयंक तुषांत तांबे यांच्याकडून हे पाचशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद.